हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज हे यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण साबुदाण्यापासून खिचडी नाही, खिचडी खायचा कंटाळा आला आहे तर एक युनिक रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी रात्री साबुदाणा भिजत घातला होता. त्यामध्ये छान असे 2-3 मिरच्या हे चिरून टाकले आहे. 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत मी, त्याची साली काढून छान असे किसून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने पण स्मॅश करू शकता. त्यानंतर मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि जिरे टाकले आहे. तुमच्याकडे जर जिरे वापरत नसेल तर स्किप केले तरी पण चालेल. त्यानंतर चटपटीतपणा येण्यासाठी हिरवी लाल मिरचीची पावडर टाकली आहे आणि छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खूप चवीला भन्नाट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल किती छान आणि किती मस्त टेस्टी अशी रेसिपी आपली तयार होत आहे. त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. त्याने छान असं बाइंडिंग येतं आणि चव पण खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे ओले खोबऱ्याचा पण वापर करू शकता. आणि छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा, अशा प्रकारे छान आपण मिक्स करून घेतलं आहे आणि त्याचे गोळे बनवून घेणार आहोत. खूप सुंदर, चवीला तर एक नंबरच होतात. तुमची खिचडी काय म्हणता एवढे मस्त होतात. आणि इथे आपण कमी तेलाचा कमी तुपाचा वापर करून बनवणार आहोत, त्यामुळं शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. बघा, अशा प्रकारे मी गोल गोल छान असे गोळे बनवून घेतले आहेत. खूपच छान आणि टेस्टी अशी रेसिपी, जे की खिचडी खाऊन खाऊन सगळ्यांना कंटाळा आला. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत. त्यानंतर मी appe पात्र घेतलं आहे आणि ते गॅस सुरू करून त्याच्यावर ठेवलं आहे. मी येथे तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही तेलाचा, जे उपवासाला चालतं त्या तेलाचा वापर केला तरी पण चालेल. प्रत्येक मोडमध्ये मी तूप टाकलं आहे बघा अशा प्रकारे. आणि आपण जे appe बनवले होते, म्हणजे सॉरी जे गोल गोळे बनवले होते ते आपण त्यामध्ये छान असे ठेवणार आहोत. खूप सुंदर, कमी तेलाचा वापर आणि हेल्दी रेसिपी एकदा अवश्य करून बघा. तुम्ही नेहमी नेहमी कराल अशा प्रकारे. खूप चविष्ट होते आणि करायला एकदम सोपी, जास्त वेळ पण लागत नाही बघा. तयारी पण जास्त करायची नाही. फक्त साबुदाणा जो भिजलेला आहे त्यामध्ये आवडीप्रमाणे साहित्य टाकायचे. 5 मिनिटासाठी मध्यम गॅसवर आपण छान अशी एक बाजू भाजून घेतली आहे. मस्त आपण पलटी करून घेणार आहोत. बघू शकता एक बाजू किती छान असा रंग आला आहे त्याला. अशा प्रकारे आपण सर्व पलटी करून घेणार आहोत. रेसिपी जरा जरी आवडली ना तर पटकन एक लाईक करा.
अजून सबस्क्राईब केलं ना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा. खूपच वेगळी आणि टेस्टी अशी रेसिपी. बघा किती सुंदर कलर आला आहे. साबुदाण्याचे appe जे की तुम्ही कधी बनवले नसतील अशा प्रकारे बनवून खा. बघा किती सुंदर लागत आहेत आणि खूपच टेस्टी लागतात बघा, कारण आपण येथे तुपाचा वापर केला आहे. तुपामुळे खूप छान चव लागते त्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. छान असे आपण सगळे ट्रान्सफर केलेत आणि पुन्हा 5 मिनिटासाठी मध्यम गॅसवर ठेवले आहेत बघा. बघू शकता आपण किती छान सगळ्या बाजू व्यवस्थित भाजून झाल्या आहेत. थोडीशी आहे ती आपण जागा त्याची हे करून जिथे कच्चे राहिले आहेत ते बदलणार आहोत. मधल्या बाजूला जास्त फ्लेम असते त्यामुळं पटकन होतात. जे थोडेसे आहेत कच्चे राहिलेले ते आपण तिथून ट्रान्सफर करून कडेचे जे appe आहेत ते आपण मध्ये ठेवणार आहोत. हे बघा किती सुंदर रंग आला आहे आणि चव तर एकदम एक नंबरच भन्नाट. पुन्हा आपण 5 मिनिटासाठी मध्यम गॅसवर झाकून ठेवत आहोत बघा. 5 मिनिटानंतर बघू शकता आपण किती सुंदर रंग आला आहे आणि खूपच चवीला भन्नाट अशी रेसिपी. बघू शकता आपण किती सुंदर झालेत. चला तर मग पटकन एक लाईक करा. बघा किती सुंदर झालेत साबुदाणा appe, जे की खायला एकदम चविष्ट. प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते बघा किती सुंदर झालेत. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. रिप्लाय द्यायचा, छानशी कमेंट करायची आणि एक लाईक करायचं आहे. हे बघा किती सुंदर झाले. तुम्ही असेच खाल्ले तरी पण सुंदर लागतं चवीला. पण येथे मी खोबऱ्याची चटणी केली आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी बनवू शकता, खोबऱ्याची पण बनवू शकता. हे बघा किती सुंदर, अगदी चवीला एक नंबरच असे appe. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा आतपर्यंत किती सुंदर झाला आहे, छान असा भाजला गेला आहे. चला तर मग सर्वांना बाय बाय.